आजचा दिवस केजवासियांसाठी दोन अतिशय दुःखद आणि अप्रिय घटना घेऊन आला. दोन्ही घटना आज दुपारच्या सत्रात घडल्या. विशेष म्हणजे पहिल्या घटनेमध्ये शेटे परिवार, जे केज शहरातील एक प्रमुख असं परिवार आहे शेटे परिवार, या परिवारातील किशोरजी पुरुषोत्तम शेटे वय साठ वर्ष यांचा अपघाती मृत्यू झाला. किशोरजी हे व्यवसाय आणि शेती यांच्याशी निगडीत होते. खरं तर कुटुंबियात त्यांनी खूप एक मोलाचं योगदान दिलेलं होतं आणि अशा किशोरजींचा आज अपघाती मृत्यू केज कळंब रस्त्यावर माऊली सिनेमा टॉकीजच्या समोर एका बस आणि त्यांच्या टू व्हीलरच्या अपघातामध्ये झाला आणि ते जागीच मृत्यू त्यांचा झालेला आहे. त्यांच्यावर उद्या सकाळी ठीक नऊ वाजता त्यांच्या बोबडेवाडी रस्ता जो चिंचोली फाट्यानजदीक आहे या रस्त्यावर असलेल्या त्यांच्या शेतामध्ये त्यांचा अंतिम संस्कार होणार आहेत. किशोरजींच्या मागे पत्नी, मुलगा, तीन मुली, नातवंडे असा मोठा परिवार आहे. खरं तर एक संयुक्तिक परिवार आहे शेटे परिवाराचं. निश्चित केजवासी त्यांच्या दुःखात सहभागी आहेत. दुसरी घटना, प्रिय घटना घडली. अतिशय शॉकिंग न्यूज म्हणूया या घटनेलाही, कारण अतिशय कमी वयामध्ये असलेले सुमेध गुलाबराव शिंदे, केजच्या नगरसेविका पद्मिन गुलाबराव शिंदे यांचे सुपुत्र, यांचाही हृदयविकाराच्या झटक्यानं दुपारी मृत्यू झाला. खरं तर सुमेध वय अतिशय कमी आहे सुमेधचं. आत्ताच कुठं सुमेधनं आपल्या संसाराला सुरुवात केली होती आणि अशावेळी सुमेधचा मृत्यू झाला. ही घटना खरोखर केजवासियांना शॉकिंग यासाठी की सुमेध फुलेनगर परिसरामध्ये, फुलेनगर क्षेत्रामध्ये एक युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं आणि अगदी सुमेध खरं तर माझे विद्यार्थी बी होते. सुमेध अतिशय खडतर परिस्थितीतून वाटचाल सुमेधची झाली होती आणि आता राजकीय क्षेत्रात यश मिळून आई त्यांची नगरसेविकाही होती. खरं तर पुढं एक चांगले दिवस या परिवाराला होते. अतिशय गरिबी आणि खडतर प्रवास करीत कुटुंब पुढं आलेलं असताना सुमेधचं अवेळी असं जाणं, मृत्यू होणं हे कुटुंबासाठी खूप मोठा खरं तर धक्का आहे. सुमेध आपल्या सर्व युवकामध्ये एल एफ सी ग्रुप त्यांनी जो त्या ठिकाणी फाउंड केलेला होता त्या ग्रुपचा त्यांनी चांगलं नेतृत्वही केलेलं होतं आणि एक सदस्यही होते. अशा या युवकाचा, कारण ज्या ज्यावेळी आंबेडकरी काही चळवळी व्हायच्या किंवा काही उत्सव व्हायचे त्यावेळा सुमेधचा अग्रक्रमानं सहभाग असायचा.
आणि बप्पा या नावानं ते आपल्या युवकामध्ये, कुटुंबामध्ये आणि नातेवाईकामध्ये परिचित होते. अशा सुमेधचाही मृत्यू झाला आणि ही घटनाही केजवासियांना अतिशय दुःखद. लागोपाठ एक तास दोन तासामध्ये केज शहरात या दोन्ही घटना घडल्या. सुमेधचाही उद्या अंत्यविधी सकाळी दहा वाजता क्रांतीनगर स्मशानभूमीत पार पडणार आहे असं निकटवर्तीयांच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. या दोन्ही घटना केजवासियांना काही संदेश देऊन जातात, कारण मृत्यू कधी थांबणार नाही, तुमच्या आमच्या सगळ्यासाठी तो अटळ आहे. परंतु हे होत असताना जेवढी शक्य तेवढी काळजी आपण घेणं गरजेचं आहे. घटना घडायच्या त्या ठिकाणी अनावधानानं घडतात, परंतु जाणून बुजून आपण त्या घटनांना घडण्यासाठी काही संधी देणं हे मात्र थोडंसं या ठिकाणी योग्य होणार नाही. अप्पांचा मृत्यूही जो C C T V camera दिसतो त्या ठिकाणी अचानक म्हणजे काही टू व्हीलर बी साईडला आहे आणि कदाचित एकमेकाचा धक्का कसा लागला आता हे तपासांती कळेल, परंतु याच्यातून आपण त्यांच्यासोबत अगोदर एक मोटरसायकलवर जात असताना तो मोबाईल फोनवरही बोलत आहे असंही सी सी टी व्हीमध्ये दिसतंय. थोडक्यात मोबाईल फोन वापरणं म्हणा किंवा दुचाकीहून प्रवास करताना आपला ट्रॅक सोडून, कारण महामार्गांच्या कडेला जे M S R D C आहे, महाराष्ट्र राज्य रस्ते महामंडळ, त्यांनी एक ट्रॅक काढलेला आहे तीन साडेतीन फुटाचा. हा ट्रॅक खास दुचाकीसाठी आहे. मात्र हल्ली आपण सगळे बघतो की आपला बऱ्याचसा प्रवास हा मध्यभागी होतो आहे. आता या घटनेत ठीक आहे, आपा आपल्या ट्रॅकनं चाललेले असू शकतात, परंतु बऱ्याच वेळा अशाही घटना किंवा इतर काही फोनवर बोलणं, अचानक मागून गाडी आलेली असताना एकीकडं वळणं, अशा बी काही घटना आपल्याकडून होऊ नयेत याची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. आणि सुमेधनंही खरं तर युवकांना आता संदेशच दिला म्हणूया, इतक्या कमी वयात जेव्हा आणखी आयुष्य खूप जगायचं होतं अशा वेळी मृत्यू होणं हे खरं तर योग्य नाही. सुमेधच्याही या जाण्यावरून केजच्या युवकांनी थोडासा बोध घ्यावा की काही आपल्या आयुष्याच्या काही गोष्टी, कारण इतक्या कमी वयामध्ये हृदयविकाराचा झटका येणं हे थोडंसं शॉकिंग आहे. त्यामुळं आपण आपल्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. एक्झरसाईज, व्यायाम आणि इतर काही गोष्टी शरीराच्यासाठी आपण वेळ देणं आता गरजेचं आहे, कारण आपण आपल्या करिअर किंवा बाकी व्यावसायिक गोष्टीमध्ये इतके मग्न झालेलो आहोत की आपल्याला आपल्या स्वतःच्या आरोग्याबद्दलही थोडा वेळ द्यायला या ठिकाणी वेळ अवसत नाही किंवा फुरसत मिळत नाही. अशा वेळी आपण याचाही विचार केला पाहिजे की आपण स्वतःसाठी सुद्धा आपण थोडा वेळ देऊन आरोग्यविषयक आपली काळजी घेणं गरजेचं आहे. जणू काही ह्या दोन घटनेनं वेगवेगळे संदेश आज केज शहरातील नागरिकांना दिलेले आहेत. दुःख मोठं आहे केज शहरावर. नक्की अचानक या दोन्ही घटना जवळजवळ एकाच वेळी कमी अंतरानं फरकानं घडल्यामुळं केजमध्ये अचानक एक शोककळा पसरलेली आहे. या ठिकाणी किशोरजी पुरुषोत्तम शेटे यांना केजवासियांची भावपूर्ण श्रद्धांजली आणि सुमेध गुलाबराव शिंदे यांनाही केजवासियांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. आणि भविष्यात अशा सगळ्या गोष्टींची आपण काळजी घेऊया. धन्यवाद.